JALGAON तालुक्यातील भादली गावात किरकोळ वादातून एका छत्तीस वर्षीय माजी उपसरपंच तरुणाचा छातीत धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. सदरील घटना एकवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजता घडली. ही घटना घडल्यानंतर जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांची एकच गर्दी पाहायला मिळाली. युवराज सोपान कोळी वय पस्तीस, राहणार कानसवाडा, तालुका जळगाव अशी मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. युवराज सोपान कोळी हा तरुण आपल्या आई-वडील, तीन मुलं, पत्नी यांच्यासह भादली येथे वास्तव्यास होता. शेतीचे काम करून तो आपला उदरनिर्वाह करत होता. युवराज कोळी यांचे गुरुवारी रात्री काहींसोबत वाद झाला होता. या वादातून अज्ञात तीन जणांनी चाकू आणि चॉपरने वार करून खून करण्यात आला. ही घटना इतकी भयंकर होती की शेतकऱ्यांच्या समोर घडल्याने त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तोपर्यंत मारेकरी पसार झाले होते. युवराज कोळी यांना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. या.
तुमचं आणि काय घटना?
गाव कानसवाडे, शिवार कानसवाडा. मयताचं नाव युवराज सोपान कोळी. भरत पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांचे पत्र्यांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
पण हे सगळं कशामुळे झालं, कारण काय?
कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं होते बा, त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापले येऊन यांना धमकावायचे ते.
काही तर कारण असेल ना वादाचं.
तर ते आता आपण काय सांगू,
जेवणावरून अशी मग
तुम्ही प्रत्यक्ष काय बघितली नेमकी घटना?
त्यांनी तिन्ही बापलेकांनी मारलं हे बघितलं. मी शेतात झालो,
क- काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी, एक दंडा होता, दंडा पण आहे शेतामध्ये वाटतं.
आणला अडीच
कोणी मदतीला आलं नाही वाचवायला काय?
मध्ये तिथे सर्व शेतकरी आले आणि तिथं मी सुद्धा बैलगाड्या सोडून पडतो पडून गेलो तिथे.
छान जीव दिला
त्यांनी त्यांचं मर्डर त्यांनी तीनशे दोन व्हायला पाहिजे, त्यांचं फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
त्यांना फाशी व्हायला पाहिजे ती गेले, नाही तर देशमुख सारखा असंच होत राहील परत.
नाही तर आम्ही रस्त्यावर बसतो इथं. हां, इथं रस्त्यावर बसतोय, इथे शिवपिरीत हलणार नाही इथून. जे होईन ते बघू आता.
त्यांच्या मग कोणते मंत्री ते बी पाहू कुठे जायचे काय आता.
हां,
काय नक्की काय घट
बा युवराज त्याच्या शेतात होता, युवराज सोपान कोळी आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले,
युवराज कोण? हा.
तिन्ही बापले.
भरत हॉटेलवाले तिघी आपल्या काही सण त्यांना मारलं बा कानसवाडे शहरात.
कश कशावरून वाद होता?
कशावरून बुवा गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फावणाले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
मा सामने दिले घाव मारले बा.
काय होते गाव?
गाव चापर होता, काही एक साकू होता.
तुमच्या समोर घडलंय सगळं?
हा.
मग वाचवायला सोडवायला कोणी आला नाही त्यांना मारताना?
बुवा चार जीव दिला नाही बुवा त्यांना.
किती जणांनी मारला?
तीन जणांना.
बर.
तू बोलतो का?
कारण काही समोर आहे त्याच्यामध्ये की कशामुळे मारला असं काही?
हे वा वादविवादच असेल बुवा त्यांचा, काही जेवणाला जायला होता हॉटेलमध्ये, त्यांनी संध्याकाळी भानगड होईल होती
काही राजकीय
राजकीय वाद होता काही होता?
त्यांची.
राजकीय काही वाद होता?
नाही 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 तसं काय.
हे काय हे काय करायचे, सरपंच होते का काय?
हा, माजी सरपंच होते, उपसरपंच होते माजी.
कोणत्या गावचे?
कानसवाडा.
बर बर. म्हणजे कारण काही की समोर आलं नाही कशामुळे मारलं?
हां.
कोणी मारलं त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
फक्त भरत हॉटेलवाला आणि तिघी बापले काय ते तिघी बापले काय.
तुमचं नाव काय?
शहाण्णव उदो कोळी.
तुम्ही कोण आहेत जे वारले त्यांचे?
चुलत भाऊ.
किती वाजेची घटना आहे?
सकाळी आठ आठ वाजेपर्यंत.
रात्री रात्री जेवण करत असताना त्यांचा फोन आला, म्हणजे पाटावर बोलवत होते ते त्यांले, पाटावर या बा. आणि मी बोलली तर जाऊ नका बा, तर ते म्हण की मी जेवण करतोय बा, तर मी ते गेले नाही रात्री. आणि सकाळी त्यांचा काही फोन घेईन नाही. आणि सकाळी आम्ही डायरेक्ट शेतातच गेले. शेतात गेल्यावर आम्हाला वावरात सोडलं त्यांना शेतात, आणि इकडे आले तर इकडे त्यांना डायरेक्ट घाव मारले त्यांले.
यापूर्वी पण काही वाद झाले होते का?
की होते त्यांचे थोडेफार दोन तीन महिन्यापूर्वी वाद व्हायल होता त्यांचा. त्यांना तेव्हा पण धमक्या दिल्या होत्या की आम्ही मर्डर करू बा ते तुझेवालं.
काय वाद होता ताई नेमका काही?
त्यांचे असेच ते असंच व्याज वाद होता त्यांचा थोडा.
हम्म एक मिनिट बोल दादा. नि- कुठलं निवडणुकीचं काय?
हम्म, सरपंच होते ते, सरपंच होते ते तरी असं इशारा करत बुवा ते.
हा. हम्म.
निवडणुकीत काही वाद होता का?
नाही निवडणूक.
म्हणजे त्यांना जास्त कामं भेटत नाही.
बातमी समोर येते, युवराज कोळी नाव आहे त्याचं.
हे शिवसेनेचा एक अ, उपसरपंच आणि सध्याचा तो ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी आठ वाजता त्याचं खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता अ, काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
आरोपींना शिक्षेची मागणी केली जाते, परिवाराच्या वतीने आक्रोश केला जातोय की कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, कारण सगळ्या अनेकांच्या समोर हत्या केली गेली.
आता आठ वाजता सकाळी ती हत्या शेताच्या इथे झालेली आहे. मूळ कारण काय अजून काही ते लक्षात आलेलं नाही. आता गेल्यानंतर लक्षात येईल.